सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारवाढ प्रकल्पातील 11,000 मेट्रिक टनाच्या नवीन बॉयलरचा अग्निप्रदीपन समारंभ कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील, संचालक मंडळ व शेतकरी सभासदांसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
आपल्या सह्याद्री कारखान्याच्या 50 वर्षानंतरच्या काळामध्ये जे आपण विस्तारवाढ करतोय, त्या विस्तारवाढमध्ये जो बॉयलर आपण उभा केलेला आहे त्याचं बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ इथं आपण साजरा केला. आणि हे करत असताना MD साहेबांनी उल्लेख केला त्याप्रमाणे 150 टनाचा हा बॉयलर आहे आणि त्याचं जे प्रेशर आहे ते 87 kg आहे, किलो. आणि जे टर्बाईन आपण घेतले ते 18 मेगावॅटचं टर्बाईन घेतलेलं आहे. जे टप्पे आपल्या कारखान्याच्या या इतिहासामध्ये घडले, तर मूळ सुरुवात ही आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केली. त्यांच्या माध्यमातून या कारखान्याची संकल्पना राबवण्यात आली. आदरणीय PD Patil साहेबांच्यावर ही सर्व जबाबदारी देण्यात आली आणि PD Patil साहेबांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन या कारखान्याची वाटचाल ही चालू ठेवली. लोकांची अशी झालेली आहे की ऊस लवकर गेला पाहिजे. 96-97 साली आपण 8 जुलैपर्यंत कारखाना चालू ठेवलेला होता. पुन्हा बऱ्याच वेळा जूनपर्यंत कारखाना चालू राहिला. अलीकडच्या काळामध्ये खाजगी कारखानदारी ही आल्यामुळं आपण जर पाहिलं तर हे खाजगी कारखानदारी आल्यामुळं मग लोकांना पर्याय सापडलेत आणि मग बाहेर ऊस जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही वारंवार विनंती करतो, सूचना करतो, परंतु लोकांची मानसिकता ही त्या बाबतीमध्ये राहत नाही. आणि मग विस्तारवाढ करण्याची संकल्पनाही पुढं आली. 14 ते 19च्या काळामध्ये भाजप सेने सरकार होतं, त्या काळामध्ये विस्तारवाढीची परमिशन आपल्याला मिळाली नाही. आणि मग पुन्हा नंतर तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या सहकार्यामुळे मला सहकार व पणन विभागाची जबाबदारी मिळाली आणि मीच आपल्या कारखान्याची विस्तारवाढीला परमिशन त्या ठिकाणी दिली. पण उच्चाकी दराची परंपरा ही ठेवलेली आहे. वजन काटे सगळे अचूक आहे. आता थोडासा गैरसमज काय लोक करतात त्या ठिकाणी.
पण प्रामाणिकपणे काम करण्याची आपली भूमिका आलेली आहे. ऊसाच्या वजन काट्याला काही एका किलोचाही फरक त्या ठिकाणी दिसला नाही, पण 80,000 किलोमध्ये 50 किलोचा फरक झाला. 80,000 किलोमध्ये तो एरर येतो, थोडं तो 400-500 किलोपर्यंत अलाउड आहे समजा आपण घरी धरतो, पण तो सुद्धा आला त्या ठिकाणी की ज्याच्यावरनं आपण ऊस आत घेत नाही, साखर आत विकतो, मोलॅसेस, बगॅस, प्रेसमड हे विकतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही व्यापाऱ्याची तक्रार येत नाही की एवढे साखरेचं पोतं तुमचं कमी भरलं. त्याच काट्यावरनं आपण स्टील आत घेतो, सिमेंट आत घेतो, सिमेंटची पोती जरी असली तर त्याचं वजन आपण हे त्या ठिकाणी घेतो. त्यामुळं एक प्रामाणिकपणे काम करण्याची संचालक मंडळाची भूमिका ही निश्चित त्या ठिकाणी आहे. काही लिफ्ट इरिगेशन आपल्या भागामध्ये आहेत, त्याच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारचं क्षेत्र वाढतंय. VSIच्या माध्यमातून आपण विविध खतं त्या ठिकाणी देतो, चांगल्या प्रकारचं बियाणं देतो, त्याचाही परिणाम होतोय. अलीकडच्या काळामध्ये नवीन पिढी हे पट्टा पद्धतीचा ऊस केला जातो, ड्रीपचा वापर केला जातो आणि त्यामुळं तेही चांगल्या प्रकारचं काम हे त्या ठिकाणी शेतकरी बांधव करत असतात. अडसालीचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि सर्वच कारखान्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वच कारखान्यात आहे, आपल्याच कारखाना असं नाही, पण विस्तारवाढ झाल्यानंतर थोडासा तो प्रश्न हलका होईल, पण आपण थोडा संयम त्या ठिकाणी ठेवला पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करतो. 50 वर्ष झाले म्हणून आपण एप्रिलपासून मोफत साखर देण्याची घोषणा केली आहे, तेही आपण घरोघरी गावोगावी त्या ठिकाणी देणार आहोत. त्याच पद्धतीने एक ॲग्री इंजिन चालू केलं, परत आपण कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी चालू केलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये चांगलं सॅनिटरीचं निर्माण आपण केलं आहे. ऑक्सिजनचा एक शिरवळचा प्लॅन्ट जो बंद होता तो आपल्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याने जाऊन त्या ठिकाणी चालू केला त्या कोरोनाच्या काळामध्ये. असे बरेचसे निर्णय आपण त्या ठिकाणी घेतले. माझ्यावर सुद्धा विश्वास आपण टाकला, त्या विश्वासाला पात्र राहून त्या विश्वासाला तडा लागू न देता कामकाज करण्याची आमची भूमिका ही त्या ठिकाणी राहिलेली आहे. आणि ती भूमिका राहिल्यामुळं सर्वसामान्य सभासदाला, सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका राहिलेली आहे. या संस्थेचा वापर राजकारणासाठी करावं, कुणाची अडवणूक करण्यासाठी करावं, ही भूमिका आम्ही कधीही त्या ठिकाणी घेतली नाही. थोडंसं अलीकडच्या काळामध्ये राज्यामध्ये राजकीय परिस्थिती वेगळी आली आणि त्यामुळे काही लोक येतात, काही वक्तव्य करतात. माझी त्यांना एक विनंती राहिली की तुम्ही संस्थेच्या बाबतीमध्ये बोलत असताना थोडं विचारपूर्वक बोलणं आवश्यक आहे, कारण ही हजारो शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र राहिलेली संस्था आहे. राजकारण हे बदलत राहतं, राजकारण हे येतं जातं, कभी नाव गाडी पे तो कधी गाडी नाव पे चालतच नाही. हे काय बदल होत राहतो त्याच्यामध्ये काय, पण संस्था ही महत्त्वाची आहे. आणि ही संस्था कुणाची आहे तर सर्वसामान्य शेतकरी ज्याचा शेअर्स आहे त्याच्या मालकीची आहे. ही आमच्या संचालक मंडळाची किंवा माझ्या मालकीची तर अजिबात नाही. मी कधीच माझी म्हणत नाही. मला येऊन सभासद सांगतात तुमच्या कारखाना ऊस घातला, मी त्यांना सांगतो तुमच्या म्हणू नका, आपल्या म्हणा. कारण एकदा जर माझ्या डोक्यात नशा जर शिरली समजा तुमच्या म्हणल्या तर मालकाची ती दशा वाईट असते. त्यामुळं मी सांगतो की आपला कारखाना म्हणा, आपला कारखाना. शेवटी सहकार हा टिकला पाहिजे. कारण चव्हाण साहेबांनी ज्या उद्देशानं सहकाराची निर्मिती केली त्यामध्ये काय अपेक्षित होतं? त्यामध्ये अपेक्षित हे होतं की ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन घडावं, त्यांच्या मुलांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण घ्यावं, त्यांचं जीवनमान आर्थिक जीवनमान उंचवावं. आज झालं ना, ऊसामुळं अनेकांच्या चांगली घरं बांधली, शेती डेव्हलप केली, मुलं शिकली, मुली शिकली, परदेशामध्ये गेली, पर राज्यामध्ये गेली, राजकीय ठिकाणी गेली. हे कशामुळं घडलं तर हे सहकारामुळं घडलं आहे. आणि सहकार हे सर्वांसाठी त्या ठिकाणी काम करत असतं. माझी जी राजकीय भूमिका आहे ती मी आता दररोज संध्याकाळी एक दोन गावाला जाऊन मार्गदर्शन करतोय, सभा होत आहेत. कालही सातारा तालुक्यात होतो, परवा इंदुरीला होतो, वडगाव जयराम स्वामीला होतो. हे काम चालू आहे. कराडला एक सभा घेतली, ते काम आमचं चालू आहे त्या ठिकाणी. परंतु त्यामध्ये सुद्धा आमची भूमिका हीच आहे की कारखाना हा शेतकऱ्यांच्या मालकीचा त्या ठिकाणी राहिला पाहिजे, ही भूमिका आमची त्या ठिकाणी आहे. राजकारणासाठी या संस्थेचा वापर होऊ नये अशी त्या ठिकाणी आमची कुणाची धारणा नाही, आम्ही ते केलं नाही. आता काय होतं आहे की कारखान्याच्या प्रिमासमध्ये असल्यामुळे माझ्यावर थोडंसं नकळत बंधन आहे. कारण PD साहेबांनी सांगितलं की कारखाना आपल्या एका संचालक मंडळाचा नाही, सगळ्यांचा कारखाना आहे. त्यामुळे आमच्यावर ते दडपणसारखं असतं. आम्ही त्या भूमिकेतून बोलतो. मग बचावात्मक बोलतोय किंवा थोडं मऊ बोलतोय सुहास, याचा अर्थ आम्ही काय कुणाला काय घाबरलं असं कोणी समजू नका. अहो, ह्याच्यापेक्षा मोठी संकट आले ते सह्याद्रीने पचवलेत, हे काय घेऊन बसता तुम्ही? त्यांना कमी लेखतो असं समजू नका. पण माझी विनंती राहील की राजकारण म्हणून या संस्थेकडे कोणी पाहू नका. मी आज सर्व भागामध्ये फिरतोय, अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण हे त्या निमित्तानं सर्व कार्यक्षेत्रामध्ये आहे आणि निश्चित हा प्लॅन झाल्यानंतर चांगल्या प्रकारचं काम होईल. एक महाराष्ट्रामध्ये जे सह्याद्रीचं नाव आहे ते आदर्शवत नाव आहे, निश्चित याहीपेक्षा अधिक उज्ज्वल राहील. हे तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे घडणार आहे आणि त्यासाठी आपण आत्तापर्यंत सहकार्य केलं आहे, असं सहकार्य आपण इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा द्यावं अशा प्रकारची सुद्धा विनंती या निमित्तानं या ठिकाणी करतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.